नमस्कार मंडळी, कसे आहात? चला आज करणार आहे बेसन किंवा पिठलं. <laughs> त्यासाठी मी तेलात म्हणजे फोडणी दिलेली आहे. तेल टाकून त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि कांदा टाकलेला आहे. मी छान आपलं परतून घेते. त्यासाठी बेसन करण्यासाठी मी काय काय घेतले, कांदा टाकलेला जाते तव्यामध्ये, कोथिंबीर, आपले मिरचीचा ठेचा आणि हे बेसनचं केलेलं आहे, पाण्यामध्ये मिक्स करून ठेवलेलं आहे. चांगल्या गाठी ती फोडलेल्या आहेत. गाठीचं पण बेसन करतात, ते पण छान होतं. हे असं करून ठेवलेलं आहे. असं करायचं मस्तपैकी. आता आपण आपल्याला अंदाजानुसार ठेचा टाकूया. तिखट पाहिजे असलं तरी सगळं टाकलं तरी चालतंय, तिखटच छान लागतं बरं का. मस्तपैकी खिडकी उघडते, ठसका लागेल मला नाही तर. आणि मी करते कशात माहिती आहे का, लोखंडी तव्यामध्ये खूप छान लागतं. टाकला मी सगळाच. काही काही मिरच्या तिखट पण नसतात. आणि बेसन कसं पाहिजे, मस्तपैकी तिखट झणझणीत पाहिजे, झणझणीत. थोडी कोथिंबीर पण टाकून घेते. बेसन भात, बेसन भाकरी मस्त लागते. छान झालेलं आहे. आता एक डिश ठेवते तिकडे, त्याच्यामध्ये हळद टाकून घेऊया. तेल टाकाय कंजूशी करायची नाही, तेल भरपूर टाकायचं, छान लागतं. हा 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 हळद टाकूया जरा, चवीनुसार नाही रंगानुसार. <laughs> आणि थोडासा गरम मसाला टाकते, एकदम थोडासा किंचित.
हा छान भाजलेला आहे, म्हणजे तळलं गेलेलं आहे सगळं कांदा ते. आता आपण घोळ टाकून घेऊ ह्याच्यामध्ये. आहा, ते कुठं काय कॅमेरा झाला. हा, आता मी मिरची बारीक करताना मीठ टाकलेलंच होतं, आता थोडंसं टाकून घेऊ चवीनुसार. वास काय खमंग सुटला आहे मिरचीचा, कढीपत्त्याचा. छान घोटून घ्यायचा, सगळे मिक्स झालं पाहिजे ना ते, नाहीतर गाठी राहतात. आता आपण त्याला घट्ट पाहिजे असं घट्ट पण करू शकतो, पातळ पाहिजे असेल पातळ पण करू शकतो. कोथिंबीर टाकूया. हा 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 मी असा एवढा आज घट्टच करणार आहे छानपैकी भाकरीबरोबर खायला. बेसन भाकरी करायची आज मस्तपैकी. आ हा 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 मस्तपैकी. आता हे दहा मिनिट आपला मस्तपैकी होऊ द्यायचा, कमी गॅसवर ठेवायचं, छान होतं. बघू शकताय असा सगळ्यात घरा घरात सगळ्यांना ठसका लागलेला आहे. <laughs> आता हे मी झाकून ठेवते दोन तीन मिनिट, बघायचं उघडून सारखं सारखं.